हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण मजेत. तर फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत लालबाग बॉटॅनिकल गार्डनमध्ये. हे बघा, इथून जस्ट आम्ही जे आहे ते आता एंट्री केली आहे. हे बघा, इथं जे आहे त्याचं एंट्री गेट आहे. तर ह्या गार्डनला जे आहे ना ते 3-4 ठिकाणी जे आहे ते गेट आहेत. तर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना, जेव्हा माझा बर्थडे होता त्यावेळेस, तर ते दुसरा गेट होता आणि त्या साईडचा जो सीन आहे तो आम्ही बघितला होता. त्यामुळे यांना म्हटलं आपण दुसऱ्या गेटकडून जे आहे ते चालूया. तर हे बघा, आताच आम्ही एंट्री केली. मस्त जे आहे ते छान असं पूर्ण ग्रीनरीनं जे आहे ते हे गार्डन भरलेलं आहे. बघा, एकदम मोठी मोठी जे आहे ते आणि झाडं आहेत आणि फुलांचे वगैरे पण जे आहे ते एकदम छान जे आहे तिथं झाडं आहेत बघा. तर चला आता तुम्हाला मी माझ्यासोबत फिरवते लालबाग बॉटॅनिकल गार्डन. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा कसा आहे व्हिडिओ, कसा वाटतो तुम्हाला. तर आत्ताच आम्ही जे आहे ते जेवण वगैरे मस्त आमचं झालेलं आहे. आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, घरातून 11:30ला निघलेलो होतो. तर घरी काही स्वयंपाक वगैरे मी केला नव्हता. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर तिथं एका हॉटेलमध्ये अन्ना मिल म्हणून जे आहे ते खाल्लं होतं. तर ते आम्हाला आवडलेलं होतं. म्हणजे राईस आणि त्याच्यामध्ये सांबार असतं, खूप छान जे आहे त्याची टेस्ट लागते. तर आम्ही मस्त आता पोटभर जेवण करून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला फिरण्यासाठी एनर्जी लागणार आहे त्यामुळं. तर इथं भरपूर मोठं गार्डन आहे. एका दिवसात तर अख्खं गार्डन फिरणं म्हणजे नामुमकिन आहे. <laughs> हे बघा, छान जे आहे त्याचे मस्त ट्रीचे हे आहेत बघा, कटिंग केलेली वेगवेगळे जे आहेत ते ट्री आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इथे बघा किती छान असं मोठं पिंपळाचं झाड आहे तुम्हाला मागं दिसणार. अहो संकुल खाली सोडा ना, संकुल पूर्ण गार्डन मध्ये घेऊन फिरायचं म्हणलं ते नाही होणार ना. तिघांनी बघा आता तिघांनाच आईस्क्रीम घेतलं होतं, मला घेतली का नाही काय माहिती. मला घेतली का नाही आईस्क्रीम?
तू काय म्हणली पण आता कशाची?
आता काय कशाची? तर तुमचे खाऊ मी.
लगेच रुसून बसते.
कुठे रुसले मी? आता हा बघा आमचा बंकू कसा आईस्क्रीम खातोय. संकू मला दे बा आईस्क्रीम. आ नको दे ना बाय, दे ना मला, दे ना. अरे बाबडी, मला नाही देणार तो आता आईस्क्रीम. मला नाही आवडत अशी आईस्क्रीम. <laughs> काय ते सरबत पिल्यासारखं. तर बघा इकडे तुम्हाला कावळ्यांचा पण आवाज येत असणार आहे. फक्त मी हरवले नाही पाहिजे. <laughs> ते बघा ते समोर समोर पळते, मी आपली मांग हे आहे.
तर आता आम्ही बरंच पुढे आलोय बघा चालत चालत. तुम्हाला माझ्या मागे एक झाड दिसत असणार आहे, म्हणजे दोन आहेत मला वाटतं, ह्या साईडने ह्या साईडने. ते खूप जे आहे ते अशी मोठी मोठी झाड आहेत आणि उंच आहेत छान. मला वाटतं ते क्रिसमस ट्री असणार आहे. आणि हे पण बघू शकता तुम्ही किती मस्त असं छान उंच झाड आहे. हे बघा इथं कबूतर. आणि हे बघा, हे इंग्लिश बोलतात लोक, मला वाटतं ते फॉरेनचे आहेत. <laughs> हे बघा छान असं किती छान डिझाईन आहे वा. हे बघा तुम्ही ते फुलदाणी बघत असणार आहे. ही फुलदाणी बघून माहितीये का मला एक गोष्ट आठवली. जेव्हा आम्ही 7वी 8वी मध्ये होतो ना, तेव्हा ते टीचर लोक यायचे आम्हाला एकदा शिकवायला. ते D.Ed B.Ed असतात ना नुकतंच झालेले, त्यांनी अशी फुलदाणी वगैरे असं चित्र जे आहे ते आम्हाला काढायला शिकवलेलं. ती फुलदाणी बघून खरंच मला त्याचीच आठवण झाली आणि खरंच ती खूपच युनिक जे आहे तशी मस्त तयार केलेली ते बघा. हा जो आहे तो काय दिसतो तुम्हाला बघा बरं, मला तर नाही ओळखू येते कशाचं तरी ते त्याची ड्रॉइंग केलेली आहे. किती सुंदर वाटते ना. तुम्ही पण असे बघितले नसणार आहे मला माहिती आहे. <laughs> तर मग काय आवडतो ना व्हिडिओ, तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा छान मस्त अशी तिकडे कुंड्या लटकवल्या आहेत वेगवेगळ्या फुलांच्या, ते खरंच खूप छान वाटत आहेत. आणि इकडे पण जे आहे ना फुलं आहेत बघायला सुंदर वाटतात. ते बघा आता आपल्याला जवळून बघता आले असते तर खूप छान दिसले असते व्हिडिओमध्ये, पण इथं थोडंसं हे आहे त्यामुळे मला पलीकडे नाही जाता येणार. फक्त मी हरवले नाही पाहिजे. <laughs> तर बघा ते समोर समोर पळते आणि आपली मांग हे आहे. ओ थांबा की, एकटे एकटे कुठे पळत आहे. हे बघा इथं पण छान अशी डिझाईन आहे. तुम्हाला सांगू का, मी मागच्या वेळेस आलो होतो ना आम्ही माझ्या बर्थडेच्या टायमिंगला, तो मोर जो आहे ना तो पूर्ण असा मस्त त्याला डिझाईन केलं होतं फुलांनी. मला वाटतं ते काहीतरी एक्झिबिशन असलं ना त्या टायमिंगला पूर्ण सजवतात. आणि मागच्या साईडला पण तुम्हाला दिसत असणार आहे, कुठे गेले ते, ते जे आहे ना पलीकडचं मस्त हार्ट मध्ये त्याच्या असे त्याला पण फुलं झाडं लावलेले होते, तिथे आम्ही फोटो काढलेले होते. मस्त आहेत. तर चला आता हे गेलेत पुढं, मी पण जाते. इथे जे आहे ते झाडाचं खोड आहे आणि त्याच्यामध्ये किती छान अशी जी आहे ती डिझाईन तयार केलेली बघा.
कशाने? लाकडनी? ही मोठी लाकड कुठून सापडली त्यांना?
आणि ते पण जे आहे ते अगं लाकडाचं खोड आहे ते. तेच अपोजिट साईड आहे बघा, त्या साईडनं पण जे आहे ते असे छान वेगळीच अशी डिझाईन तयार केलेली आहे आणि बघा ती किती सुंदर वाटते है ना हो? काय आणा ना, जा ना थोडं, मी शूटिंग काढते ना प्लीज.
आम्ही आता चालून चालून जे आहे ते खूप थकलोय आणि इतकं मोठं गार्डन आहे ना हे, भरपूरच. हे बघा एकदम जंगल टाईप दिसतंय, पण तिकडे जे आहे ते छान मस्त फुलं वगैरे आहेत. तर आम्ही इथं आता एका ठिकाणी निवांत जागा जी आहे ते बघितलेली आहे. इथं आम्ही आंब्याच्या थोडंसं साईडला जे आहे ते बसले आहेत. आणि हे बघा हे तर इथं फार पडलेत. शंकू बघा कसं, ओ ते टॉप जरा खाली करा. हे बघा शंकू कसं खेळतो यांच्या पोटावर. टंकू
पप्पा,
<laughs> कसं उड्या मारते बघा शंका.
मम्मी,
ओ बघा इथं आंब्याचं झाड आहे साईडला. आंब्याच्या झाडाला मस्त छोटंसं झाड आहे आणि ते भरपूर जुनं वाटतंय मला. त्याच्या ह्याच्यापासून ते खोडं आहे ना त्याचं, ते बघितल्यामुळे हे बघा ह्याला मोहर पण आला. ते तुम्हाला थोडा थोडा दिसत असणार. हे बघा मोहर भरपूरच आलेला आहे. आणि ते बघा तिकडे ते कसं झाड पडलेलं आहे, याचं आंब्याचं झाड पडलेलं आहे असं वाकलेलं, आणि त्याला पण किती मोहर दिसतोय. हे तर मला युनिकच वाटते बघा. <laughs> संका बघा कसं खेळते.
मम्मी, आंबे असेल तिथं.
शंकू सुती आंबे नंतर येतात मोहर आल्यावर. शंकू कसे बिल्लू भारी कसे बाई
ठीक.
शंकू.
पप्पा, मला तुमच्या मांडीवरती बसायचं हाय.
शंकूला भूक लागलेली त्यामुळे आता तो खातोय ऍपल. आणि हे कशाचं झाड आहे ते मला नाही ओळखायला येते.
कडे नको बसू. हं?
हे बघा आमचं छोटं बाळ श्रुती.
जाऊ बसेल.
आता फिरत फिरत जे आहे ते बरेच लांब आलो आहेत गार्डनच्या. तर हे बघा इथं जे आहे तो लेक होता, त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी आलोत. बघा किती सुंदर असा लेक दिसतोय. आणि हा ना धबधबा पण आहे. तिकडे जे आहे ना ते तुम्हाला ते दिसणार पण नाही. आम्ही मगाशी बघितलं होतं. हे बघा तिकडं माझे जे बोट आहे ना तिकडं, तर तिथून धबधबा जो आहे तो सुरू असतो. पण आता काय माहिती तो बंद झाला वाटतं, काहीतरी त्याचा टायमिंग असतो त्यामुळे. तर आम्हाला तो बघायला नाही मिळत. एक छोटासा धबधबा आहे तो फक्त दिसतोय. आणि खरंच खूप छान वातावरण आहे. अरे वा, इथून विमानचा लेक म्हटलं की एरोप्लेन दिसले ना तुम्हाला पण. हा हा हे बघा, मला वाटलं नव्हतं तुम्हाला एरोप्लेन पण <laughs> दाखवायला भेटेल. आणि बघा हे आपले पक्षी. <laughs> खरंच खूप छान जे आहे ते वातावरण आहे. आणि हे गवत कोणतं आहे काय माहिती नाही, छान असं दिसतंय बघा. हा जो आहे तो असा लेक आहे हा. आणि हे बघा हे कशाचे झाड आहेत काय माहिती, एकदम सारखीच आहेत हाईटला आणि सरळ आहेत.
मम्मा, हे खूप सारे काळे किडे.
किती निळं जे आहे तसं पाणी दिसतंय बघा इथं मस्त. तर फ्रेंड्स असा काही जो आहे तो आजचा दिवस आमचा गेलेला आहे. हे बघा इकडं छान फुलाचे वगैरे मस्त झाडं, खूप ग्रीनरीचं जे आहे ते हे सर्व गार्डन होतं. खूप छान वाटलं आम्हाला दिवसभर इथं स्पेंड करून. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत घरी, कारण की दिवसभरापासून जे आहे ते आम्ही इथे फिरत होतो. तर हे म्हटले चला आता बस झालं बघून, तरी आम्ही अजून पूर्ण नाही बघितलं कारण की भरपूर मोठे गार्डन मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं. मस्त जे आहे ते छान निसर्गरम्य वातावरण होतं आजचं. आणि मस्त जे आहे ते उंच उंच मोठी मोठी झाडं जे आहेत ते आम्हाला बघायला मिळाली आणि माझ्यासोबतच तुम्ही पण बघितले असणार आहे. तर हे बघा इथे किती छान फुलं आहेत. कोणाला नाव आहे का माहिती या फुलांचं, कमेंट करून नक्की सांगा ज्याला माहिती असेल त्यांना.
तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसणार आहे त्यांनी पण जे आहे ते चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.